Hello, नमस्कार. NRJ क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आहे ना, तो महाशिवरात्रीचा व्हिडिओ आहे शूट केलेला मी आणि मंदिरात गेलेली मी त्या दिवशी. आपला मोठा सण म्हणून आणि मोठी दिवाळी म्हणून हा साजरा केला जातो. तर हा मी उशिराने अपलोड का केला त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगते आपल्या ह्या व्हिडिओला कंटिन्यू असं. तर मी हा व्हिडिओ शूट तर केला होता, देवाच्या दर्शनाला तर गेली होती आणि त्या दिवशी योगायोगाने हे पण घरी होते आणि मला खरंच खूप भारी वाटलं की त्यांच्यासोबत मला दर्शनाला जाता आलं. नाही तर दरवर्षी कसं होतं, आमची धावपळ खूप होते, हे ड्युटीवर जायचे असतात आणि सकाळी आम्हाला 5-6ला दर्शनाला जायला लागतं, कारण का ह्यांना त्या दिवशी लवकरची ड्युटी लागते आणि मग हे येतात पण 12च्या नंतर असं होतं. त्याच्यामुळे आज योगायोगाने हे घरी भेटले, त्यामुळे माझं दर्शन खूप छान, म्हणजे मला त्यांच्यासोबत दर्शन करता आलं आणि ते पण आरामात दर्शन करता आलं, असं माझं ह्याच्यामध्ये बोलण्याचा उद्देश आहे. तर मग धावपळ ह्यावर्षी झाली नाही आणि हा व्हिडिओ मी उशिरानं अपलोड केला. त्याचं कारण म्हणजे मी ना तिरुपतीला गेली होती, तर त्याचे व्हिडिओ आहेत ना खूप आहेत ना पेंडिंग होते, कारण का तिकडे तर मला एडिट करायला भेटले नाही तिरुपतीला, कारण खूप म्हणजे दिवस आमचा पूर्ण देवदर्शनात जात होता, फिरण्यात जात होता, त्याच्यामुळे तिथे तर आम्हाला एडिट करायला भेटले नाही. मग मी मुंबईला येऊन ते एडिट केले. पण जेव्हा मी मुंबईला आली ना तेव्हा मी हप्ताभर तरी खूप आजारी होती आणि मी 2-3 वेळा डॉक्टरकडे जाऊन आली, तरी काय मला हप्ताभर बरं वाटत नव्हते. त्याच्यानंतर मग मला थोडं थोडं जेव्हा बरं वाटायला लागलं ना तेव्हा मी हे व्हिडिओ एडिट केले तिरुपतीचे आणि मग ते तसे अपलोड केले आणि त्याच्यानंतर मग हा व्हिडिओ अपलोड करायला घेतला, म्हणजे एडिट करायला घेतला. आणि आता आम्ही देवदर्शनाला आलो आहे देवाच्या इथे आणि इथे गणपती बाप्पांचं सर्वप्रथम दर्शन करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग आतमध्ये जाणार आहे महादेवाचं दर्शन करायला. ते अथांग आम्हाला सांगत होता की मला उचलून घ्या, मला बाप्पाच्या पाया पडायचं आहे, पण आम्ही त्याला सांगितलं मागे गर्दी खूप आहे, तर आपण पटकन पुढे होऊया आणि मोठ्या बाप्पांच्या पाया पडायला जाऊया, तिथे तू हात लावून पाया पड. आणि आज असं आम्ही असं त्याला तिथे बोलतो आणि आम्हाला माहिती पण नाही की आतमध्ये गाभाऱ्यामध्ये देवाचं दर्शन करण्यासाठी सोडतायत, असं कधी करत नाहीत. पहिल्यांदा त्यांनी आज असं म्हणजे आतमध्ये देवाच्या जवळ एकदम क्लोजमध्ये आम्हाला दर्शनासाठी सोडलं, नाहीतर ते असं समोरूनच मुखदर्शन करायला देतात. आणि पिंडीला वगैरे हात लावायला ह्यावर्षी पहिल्यांदा दिलं. मी खूप लहान होती तेव्हा मला वाटतं तेव्हा सोडायचे, त्याच्यानंतर मग खूप वर्ष झाले त्यांनी बंद केलं होतं. पण योगायोगाने ह्यावर्षी आहे ना खरंच खूप भारी दर्शन झालं आणि म्हणजे एवढ्या जवळून दर्शन घेता आलं, खरंच खूप छान वाटलं.
आणि अथांग पण खुश झाला, कारण का आम्ही त्याला सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या सांगतो, आपल्या परंपरा, आपली संस्कृती. तर काही गोष्टी त्याच्या लक्षात राहतात, काही नाही राहत. आणि एवढ्या लवकरच आपण मुलांना आपल्या संस्कृती शिकवली ना तर त्यांच्या ना खरंच माइंडमध्ये चांगली म्हणजे चांगलं त्याची भावना होते आणि चांगल्या गोष्टी घडतात.
पार्वती बोली शंकर से रहना है हर एक जन्म में मुझे तुम्हारे साथ जी.
ते आणि इथे ना देवाचं दर्शन करून आल्याच्या नंतर आहे ना महादेवांचं आहे ना आणि पार्वती देवांचं छान अशी रांगोळी काढलेली आणि ती रांगोळी खरंच खूप भारी वाटत होती आणि असं खरंच एकदम भारी वातावरण झालेलं तिथे निर्माण. आणि ते टाळ चालू होते तिथे, टाळ वाजवत होते, तर टाळांचा आवाज प्लस सर्वांचं नामस्मरण चालू होतं देवासाठी. आणि आम्ही पण थोडा वेळ देवाचं नामस्मरण केलं आणि त्याच्यानंतर मग देवाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो घरी यायला. आणि त्याच्यानंतर मी जसं पाया पडायला देवाच्या असं म्हणजे तिथे डोकं टेकून पाया पडायला गेली ना, तेव्हा ते बघून अथांगसुद्धा पाया पडायला आला. आणि तो आहे ना असे हे आपल्याला कॉपी करतो, म्हणजे लहान मुलं जेव्हा आपल्याला असे कॉपी करतात ना तेव्हा त्यांच्यासोबत समोर आपण आहे ना अशा काहीतरी म्हणजे अशा काहीतरी ॲक्टिव्हिटी करायची की जेणेकरून त्यांच्या माइंडवर त्यांचा चांगला इफेक्ट पडला पाहिजे. आणि म्हणून आम्ही जास्त असं देवाधर्माचं दाखवत नाही, पण आपले जे मोठे सणसूद आहेत ना ते आपल्या मुलांना कळलेच पाहिजे. आणि आतापासून आपण त्यांना दाखवणार ना तेव्हा त्यांना कळणार, कारण का हल्लीचं कल्चर आहे ना खूप आता चेंज व्हायला लागलं आहे, मुलं खूप फॉरवर्ड व्हायला लागलेत. आणि मला वाटतं आपल्या वडीलधाऱ्यांची पिढी म्हणजे शेवटची पिढी असेल आपल्याला काहीतरी सांगणारी. ते आपल्याला जेवढं जमेल ना तेवढं आपल्या मुलांपर्यंत आपण पास आऊट करायचं, कारण का पुढे जाऊन आणि त्यांना काय काय कळतं आहे काय नाही कळतं आहे ते आता त्याच्यातच सर्व कळेल. आणि इथे मस्त अशी महादेवांची ना मूर्ती म्हणजे आणून ठेवलेली, म्हणजे हे छान असं त्यांनी ना इथे सजावट केली होती आणि खरंच खूप भारी वाटत होतं. ते मंदिराच्या बाहेर होतं बाजूला त्या साईडला, खरंच खूप मस्त वाटत होतं ते सुद्धा. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि मी खिचडी बनवली होती. आमच्या दोघांचासुद्धा उपवास होता, पण मला खिचडी आवडत नाही खायला. मग मी त्यांना त्याच्यातली दिली खिचडी थोडी काढून आणि ही माझ्यासाठी थोडीशी ठेवली होती. मी बोलली भूक लागली तर खाईल हे थोडंसं, पण मला दुपारी काय भूक लागली नव्हती. मग हे जबरदस्ती मला करत होते खाऊन घे खाऊन घे, नाही तर चक्करसारखं होतं. तर त्याच्यानंतर मग मी खायला घेतली.
आता जाऊन आलो मंदिरातून दर्शन वगैरे करून आणि तुम्हाला तो व्हिडिओ आता दाखवलाच मी. आणि आता जरा खिचडी वगैरे खाऊन घेते, खिचडी खाऊन घेते. मला वाटलं पाहुणे आले की काय काय बघत होते, आता खिचडी खाऊन घेते.